Hindi भाषेच्या सक्तीवरनं संजय राऊतांनी राज्य सरकारवर पुन्हा टीका केली आहे. आमचा हिंदीला विरोध नसून हिंदीच्या सक्तीला विरोध असल्याचं राऊतांनी म्हटलंय. मराठीला धोका हिंदीपासून नसून गुजरातीपासून असल्याची टीकाही राऊतांनी केली आहे. तर हिंदीला विरोध आणि इंग्रजी भाषेला पालख्या अशी भूमिका का घेता असा सवाल मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना विचारलाय. राज्यामध्ये हिंदीची सक्ती खपवून घेणार नसल्याचं राऊत यांनी म्हटलेलं आहे. राज्यामध्ये इंग्रजी भाषेला विरोध नाहीये, मग हिंदीला का, असा देखील मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना सवाल केलाय.
Maharashtra ला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर Hindi हिंदीपासून नसून तो गुजरातीपासून आहे. त्रिसूत्री भाषा जो आहे प्रकार, हा विषय तिसऱ्या भाषेसंदर्भात आहे. ज्याला घ्यायचे ते घेतील, पण सक्ती करायची नाही. मिस्टर फडणवीस, हा Maharashtra आहे, आम्ही बोलतोय ना Hindi, आम्ही दिल्लीत देशात जाऊन हिंदीच बोलतो. मी तर चेन्नई बँगलोरला हिंदीच बोलतो जाऊन, मला कोणी अडवत नाही. इंग्लिशही बोलतो. मराठीवरती आम्ही आक्रमण होऊ देणार नाही, ही आमची भूमिका कायम आहे.
Maharashtra मध्ये Marathi भाषा ही कंपल्सरी आहे, सर्वांना Marathi भाषा अनिवार्य आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की हिंदीला विरोध आणि इंग्रजीला का नाही? इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध, हे कुठला विचार आहे? त्यामुळे हा मराठीला जर कोणी विरोध केला तर आम्ही सहन करणार नाही.